नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवी मुंबई महानगरपालिका भरती या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा, हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, उकाई हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामधला प्रकल्प आहे? उकाई हा प्रकल्प कोणत्या राज्यामधला प्रकल्प आहे? तर या ठिकाणी बघा, ऑप्शन क्रमांक 3 राहील, उकाई बघा हा प्रकल्प गुजरात या राज्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, भाक्रा नांगल हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवरचा प्रकल्प आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. तर या ठिकाणी बघा, ऑप्शन क्रमांक 3 राहील, भाक्रा नांगल बघा हा प्रकल्प सतलज या नदीवरचा तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, वातावरणाच्या सर्वात खालच्या थराला खालीलपैकी काय म्हणतात? वातावरणाच्या सर्वात खालच्या थराला खालीलपैकी काय म्हणतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, वातावरणाच्या सर्वात बघा खालच्या थराला तपांबर स्तर या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक चौथा पहा, जमिनीवरून बघा समुद्राकडे जे वारे वाहतात त्या वाऱ्यांना खालीलपैकी कोणते वारे म्हणतात? बघा, जमिनीवरून जे वारे समुद्राकडे जे वारे वाहतात त्या वाऱ्यांना खालीलपैकी कोणते वारे म्हणतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, मतलई वारे. बघा, त्या वाऱ्यांना या ठिकाणी मतलई वारे असे या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, ग्रेनाइट हा खडक पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा खडक असतो? ग्रेनाइट हा खडक पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा खडक असतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, ग्रेनाइट बघा हा खडक अग्निजन्य खडक या प्रकारचा तो खडक असतो. प्रश्न क्रमांक सहावा पहा, एल निनो हा प्रवाह खालीलपैकी कोणत्या महासागरामधला प्रवाह आहे? एल निनो हा प्रवाह कोणत्या महासागरामधला प्रवाह आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, एल निनो बघा हा प्रवाह पॅसिफिक महासागरामधल्या ठिकाणी उष्ण प्रवाह. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा पहा, कलहरी बघा हा वाळवंटी प्रदेश खालीलपैकी कोणत्या खंडामध्ये आहे? कलहरी हा वाळवंटी प्रदेश खालीलपैकी कोणत्या खंडामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, कलहरी बघा हा वाळवंटी प्रदेश दक्षिण आफ्रिका या खंडामधला कलहरी हा वाळवंटी प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा, भूमध्य समुद्र आणि अटलांटिक समुद्र यांना जोडणारा कालवा खालीलपैकी कोणता कालवा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे.
भूमध्य समुद्र बघा आणि ॲटलांटिक समुद्र यांना जोडणारा कालवा म्हणजे पहा जिब्रॉल्टरची समुद्रधुनी. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 9वा पहा, चंपारण्य हा सत्याग्रह खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? चंपारण्य हा सत्याग्रह खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, सन 1917 या वर्षी पहा चंपारण्य येथील सत्याग्रह झाला होता. प्रश्न क्रमांक 10वा पहा, विटाळ विध्वंसन या ग्रंथामधून बघा अस्पृश्यतेचे खंडन खालीलपैकी कोणी केले होते? विटाळ विध्वंसन या ग्रंथामधून अस्पृश्यतेचे खंडन खालीलपैकी कोणी केले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, गोपाळ बाबा वलंगकर बघा यांनी विटाळ विध्वंसन या ग्रंथामधून त्यांनी पहा अस्पृश्यतेचे खंडन त्यांनी हे केले होते. विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याकडे नवी मुंबई महानगरपालिका भरती असेच बघा महत्त्वपूर्ण 8000 प्रश्नांचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे आणि बघा आणि तुम्हाला संबंधित विषयाचे महत्त्वपूर्ण प्रश्नाच्या ठिकाणी PDF हे मिळून जातील. ANM असेल, GNM असेल, लिपिक असेल, लेखालिपिक असेल, कक्षसेविका असेल, कक्षसेवक असेल, वॉर्ड बॉय, उद्यान अधीक्षक, उद्यान निरीक्षक, वैद्यकीय समाजसेवक. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे जेवढ्या काही पोस्ट आहेत तुम्हाला सर्वांच्या ठिकाणी बघा अतिसंभाव्य प्रश्नांचे PDF मिळून जातील फक्त आणि फक्त 149मध्ये. विद्यार्थी मित्रांनो, 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 149 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला 8000 प्रश्नाचं महत्त्वपूर्ण प्रश्नाचं PDF आणि तुम्हाला संबंधित विषयाचे महत्त्वपूर्ण प्रश्नाचे PDF हे एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच हे पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बेलूर मठाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा बेलूर मठाची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, स्वामी विवेकानंदांनी पहा बेलूर मठाची स्थापना ही केलेली आहे. प्रश्न क्रमांक 12वा पहा, गरमसूर डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? गरमसूर डोंगर कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, गरमसूर डोंगर पहा नागपूर या जिल्ह्यामधले डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक चौथा पहा, खंडाळा सह्याद्री पर्वत या ठिकाणी खालीलपैकी कोणती नदी ही उगम पावते? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, खंडाळा सह्याद्री पर्वत या ठिकाणी कोणती नदी ही उगम पावते? बघा या ठिकाणी उल्हास नदी ही उगम पावते. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, तापी आणि पांझरा या दोन नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा तापी आणि पांझरा या दोन नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, मुदावड. बघा या ठिकाणी तापी आणि पांझरा यांचा संगम हा होत असतो.
प्रश्न क्रमांक सहावा पहा, डिंबे हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? डिंबे हे धरण कोणत्या नदीवरचं धरण आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, डिंबे हे धरण घोड नदीवरचं या ठिकाणी धरण आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा, माणिकडोह या धरणाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? माणिकडोह या धरणाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. माणिकडोह पहा शहाजी सागर. बघा, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा पहा, महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वात मोठा अणुविद्युत प्रकल्प यांची क्षमता खालीलपैकी किती आहे? बघा, महाराष्ट्रामधला सर्वात मोठा अणुविद्युत प्रकल्प हा तारापूर या ठिकाणी आहे. तर तारापूर बघा महाराष्ट्रामधला सर्वात मोठा अणुविद्युत प्रकल्प आहे. यांची क्षमता किती मेगावॅट आहे? तर 1400 मेगावॅट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा पहा, मौदा हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, मौदा हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक दहावा पहा, महाराष्ट्र वन्यजीव संरक्षण अधिनियमन हा कायदा कोणत्या वर्षीचा कायदा आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. महाराष्ट्र वन्यजीव संरक्षण अधिनियमन हा कायदा तर या ठिकाणी सन 1972 या वर्षीचा कायदा आहे. प्रश्न क्रमांक 11वा पहा, मायणी बघा हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मायणी हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. मायणी बघा हे पक्षी अभयारण्य सातारा या जिल्ह्यामधलं पक्षी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक 12वा पहा, खडक हे खालीलपैकी कशाचे मिश्रण असतात? बघा, खडक हे खालीलपैकी कशाचं मिश्रण असते? बघा, खडक बघा या ठिकाणी खनिजांचं मिश्रण असते. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 13वा पहा, विचार प्रक्रिया आणि कल्पना विस्तार बघा यांचा समावेश खालीलपैकी कोणत्या एका व्यवसायामध्ये असतो? बघा, कल्पना विस्तार आणि विचार प्रक्रिया बघा यांचा समावेश खालीलपैकी कोणत्या एका व्यवसायामध्ये असतो? बघा, चतुर्थ या ठिकाणी या व्यवसायामध्ये या ठिकाणी विचार प्रक्रिया आणि कल्पना विस्तार यांच्या या ठिकाणी समावेश असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्तरित म्हणजेच गाळाचे खडक यांचा कालखंड खालीलपैकी कोणता आहे? स्तरित म्हणजेच गाळाचे खडक यांचा कालखंड पुढीलपैकी कोणता आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील गोंडवाना कालखंड या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 15वा पहा, महाराष्ट्र राज्य औद्योगिक व गुंतवणूक महामंडळ म्हणजेच सिकॉमची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती?
बघा, महाराष्ट्र राज्य औद्योगिक व गुंतवणूक महामंडळ सिकॉमची बघा स्थापना सन 1966 या वर्षी पहा सिकॉमची स्थापना ही झाली होती. प्रश्न क्रमांक 16 बापा, लाख उद्योग खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये चालणारा उद्योग आहे? लाख उद्योग कोणत्या जिल्ह्यामध्ये चालणारा उद्योग आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील भंडारा. बघा, या जिल्ह्यामध्ये लाख उद्योग हा चालणारा उद्योग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, NH 48 बघा हा राष्ट्रीय महामार्ग खालीलपैकी कोणत्या दोन बघा NH 48 बघा हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान आहे? NH 48 बघा हा राष्ट्रीय महामार्ग बघा क्रमांक मुंबई ते दिल्ली. बघा, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वाधिक लांबीचा महामार्ग खालीलपैकी कोणता आहे? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक बघा लांबीचा महामार्ग NH 7 या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामधला सर्वाधिक लांबीचा महामार्ग आहे. प्रश्न क्रमांक 19 बघा, वाई ते महाबळेश्वर यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा, वाई ते महाबळेश्वर यांच्या दरम्यान कोणता घाट लागतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील वाई ते महाबळेश्वर यांच्या दरम्यान पहा पसरणी हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक 20 पहा, सन 1853 साली बघा धावलेल्या रेल्वेच्या पहिल्या 3 इंजिनची नावे खालीलपैकी कोणती आहेत? बघा, सन 1800 बघा 53 साली धावलेल्या रेल्वेच्या 3 इंजिनची नावे खालीलपैकी कोणती आहेत? बघा, साहिब, सिंध आणि सुलतान बघा या ठिकाणी रेल्वेच्या 3 इंजिनची नावे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुंबई विद्यापीठाची स्थापना खालीलपैकी कोणत्या दिवशी झाली? मुंबई विद्यापीठाची स्थापना खालीलपैकी कोणत्या दिवशी झालेली आहे? बघा 18 जुलै, तर या ठिकाणी 18 जुलै बघा सन 1857 तर या दिवशी पहा मुंबई विद्यापीठाची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 22 बघा, कृत्रिम अवयव केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? कृत्रिम अवयव केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील वानवडे, पुणे जिल्ह्यामध्ये पहा कृत्रिम अवयव केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 23 पहा, कोलाम ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा कोलाम ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा कोलाम बघा ही आदिवासी जमात प्रामुख्याने यवतमाळ या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते. प्रश्न क्रमांक 24 पहा, 0 ते 6 या वयोगटामध्ये बघा स्त्री पुरुष सर्वात कमी असणारा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा 0 ते 6 या वयोगटामध्ये सर्वात कमी बघा स्त्री पुरुष प्रमाण असणारा जिल्हा म्हणजेच बीड जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 25 बघा, बोडो ही कार्यालयीन भाषा खालीलपैकी कोणत्या एका राज्यासंबंधीची कार्यालयीन भाषा आहे? बोडो बघा ही कार्यालयीन भाषा. विद्यार्थी मित्रांनो बघा बोडो ही कार्यालयीन भाषा बघा आसाम या राज्याची या ठिकाणी कार्यालयीन भाषा आहे. प्रश्न क्रमांक 26 बघा, पोंगल हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? पोंगल हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो पोंगल हा सण तामिळनाडू बघा या राज्यामध्ये पोंगल हा सण साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 27 बघा, पंचमढी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा पंचमढी हे थंड हवेचं ठिकाण मध्य प्रदेश बघा या राज्यामध्ये पंचमढी हे थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 28 बघा, भारतामध्ये विचारले सर्वात जास्त साक्षरतेचं प्रमाण कोणत्या एका राज्यामध्ये आहे? सर्वात जास्त साक्षरतेचं प्रमाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा केरळ या राज्यामध्ये बघा सर्वात जास्त साक्षरतेचं प्रमाण आहे. प्रश्न क्रमांक 29 बघा, नाल सरोवर हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? नाल सरोवर बघा हे पक्षी अभयारण्य गुजरात या राज्यामधल्या ठिकाणी पक्षी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मधुबनी हा चित्रकला प्रकार खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? मधुबनी हा चित्रकला प्रकार कोणत्या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील मधुबनी बघा हा चित्रकला प्रकार बिहार या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, the poverty of philosophy हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. The poverty of philosophy बघा, the poverty of philosophy हा ग्रंथ कार्ल मार्क्स बघा यांनी लिहिलेला हा ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक 32 बघा, प्लासीची लढाई खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा प्लासीची लढाई खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील सन 1757 बघा या देश बघा सन 1757 या वर्षी प्लासीची लढाई झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा, तुर्कस्तान या देशाची राजधानी आपल्याला सांगायची आहे. तुर्कस्तान या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? बघा अंकारा तुर्कस्तान या देशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक 35 बघा, उंचीमधला फरक मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापरतात? उंचीमधला फरक मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापरतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील उंचीमधला बघा फरक मोजण्यासाठी अल्टीमीटर या प्रकारचं उपकरण वापरतात. प्रश्न क्रमांक 36 बघा, भारतामध्ये विचारले पहिला कृत्रिम उपग्रह खालीलपैकी कोणता? भारतामधला पहिला कृत्रिम उपग्रह खालीलपैकी कोणता आहे? बघा आर्यभट्ट हा भारतामधला पहिला कृत्रिम उपग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, भारताच्या आग्नेय दिशेला खालीलपैकी कोणतं राष्ट्र आहे? भारताच्या बघा आग्नेय दिशेला खालीलपैकी कोणतं राष्ट्र आहे? बघा भारताच्या आग्नेय दिशेला बघा इंडोनेशिया या ठिकाणी हे राष्ट्र आहे. प्रश्न क्रमांक 38 बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये विचारले धर्म स्वातंत्र्याचा अधिकार खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत सांगितलेला आहे? भारतीय राज्यघटनेमध्ये धर्म स्वातंत्र्याचा अधिकार खालीलपैकी कोणत्या एका कलमाच्या अंतर्गत सांगितलेला आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. तर कलम 25 ते 28 मध्ये बघा धर्म स्वातंत्र्याचा अधिकार हा सांगितलेला आहे. प्रश्न क्रमांक 39, अँडीज बघा ही पर्वतरांग खालीलपैकी कोणत्या खंडामधली पर्वतरांग आहे? अँडीज बघा ही पर्वतरांग कोणत्या खंडामधली पर्वतरांग आहे?
तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील. अँडीज बघा ही पर्वतरांग दक्षिण अमेरिका या खंडामधली ती पर्वतरांग आहे. प्रश्न क्रमांक 40 बघा, अभिनव भारत या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? बघा, अभिनव भारत बघा या संघटनेची स्थापना विदा सावरकर यांनी केली होती. तर अभिनव भारत या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि पहा विद्यार्थी मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिका भरती ANM, GNM, लिपिक टंकलेखन, लेखालिपिक, कक्षसेविका, कक्षसेवक, वॉर्ड बॉय, उद्यान अधीक्षक, उद्यान निरीक्षक, वैद्यकीय समाजसेवक. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे बघा सर्व पदाचे आपल्याकडे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे MCQ बघा या ठिकाणी प्रश्न अवेलेबल आहेत. विद्यार्थी मित्रांनो बघा हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा बघा नक्कीच सर्वांना होणार आहे. जर कोणाला बघा आपल्याकडचे अतिसंभाव्य प्रश्नाचं PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 149 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर हे सर्व PDF हे पाठवले जातील. यामध्ये सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.